नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुट पालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुट पालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त वीस हजार रुपयांचं भांडवल जर आपल्याकडे असेल आणि यामध्ये आपण गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय करू इच्छित असाल तर फक्त वीस हजार रुपयांच्या भांडवलामध्ये आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकतात पन्नास हजारांचा निव्वळ नफा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात मोठी अपडेट आहे की फक्त वीस हजार रुपयाचं भांडवल जर आपल्याकडे असेल आणि यामध्ये जर आपण गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करत असाल तर आपण घर बसल्या या वीस हजार रुपयाच्या भांडवलापासून गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायाचा स्वीकार करून दर महिन्याला कमावू शकतात या ठिकाणी पन्नास हजारांचा निव्वळ नफा. मग यासाठी काय करायचे, कशा पद्धतीनं करायचे याबद्दल सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला दिली जाणार आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की ज्यांच्याकडे भांडवल कमी आहे त्यांच्यासाठी नशीब पालटणारा हा व्हिडिओ आहे. कारण ज्या मोबाईलमध्ये आता आपण हा व्हिडिओ पाहत आहात त्याच मोबाईलची किंमत पंधरा ते वीस हजार रुपये आहे. म्हणजे वीस हजार रुपयाचं भांडवल तयार करणं एवढं अवघड राहिलं नाही. मग मित्रांनो, बघायचा आहे का व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आज आपण बघणार आहोत आपलं नशीब बदलताना, कारण फक्त वीस हजार रुपयांचं भांडवल आणि या ठिकाणी दर महिन्याला पन्नास हजारांचा निव्वळ नफा. खरंच हे साध्य होणार आहे का? खरंच असं होऊ शकतंय का? याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून आपण शेवटपर्यंत पाहत राहा. जर आपणास हा व्हिडिओ पाहत असताना आवडला तर नक्की या ठिकाणी व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर आपण या ठिकाणी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंकला शेअर करत चला.
राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवाचं नशीब पालटणारा व्हिडिओ की आमच्याकडे भांडवल कमी आहे, मग आम्हाला गावरान कुकुट पालन करायचं आहे. मग खरंच असं होऊ शकतंय का की कमीत कमी भांडवलात गावरान कुक्कुट पालनाचा व्यवसाय करून आम्ही लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतो? होय मित्रांनो, आपलं स्वप्न पूर्ण होऊ शकतंय अवघ्या वीस हजार रुपयांमध्ये. अवघ्या वीस हजार रुपयाच्या भांडवलामध्ये गावरान कोंबड्यांचा तुम्ही फार्म तयार करून आता दर महिन्याला कमावू शकतात पन्नास हजारांचा निव्वळ नफा. मग यासाठी काय करायचे, कशा पद्धतीने करायचे याबद्दल आता घेऊया सविस्तर आढावा. तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता की प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत आपल्याला पूर्ण मदत करण्यासाठी रायझिंग स्टारची रायझिंग स्टार परभणीची टीम आली आहे मैदानात. याचा जर विचार आपण या ठिकाणी केला मित्रांनो तर आपण या ठिकाणी मारली आहे गगन भरारी. Risingstar parbhani अंतर्गत आपण या ठिकाणी सुरू केली आहे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची सुरुवात. होय मित्रांनो, संपूर्ण भारतात एकाच वेळी लॉन्च झाली आहे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम योजना. या अंतर्गत आपण फक्त पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आमच्या सोबत जोडून आता प्राप्त करू शकतात या ठिकाणी गावरान कुक्कुट पालनातून लाखोंचा निव्वळ नफा. पण यासाठी आपल्याला करायचे तरी काय, आपण कशा पद्धतीनं आमच्यासोबत जॉईन होऊ शकता तुम्हाला सांगतो आता समजावून. जॉईन होणं फार सोपं आहे. यासाठी करायचे काय मित्रांनो, आपल्याला एकच काम करायचे मित्रांनो. जॉईन होण्यासाठी तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर कॉल करायचा आहे. तिथं लखन सर फोन उचलतील, तुम्हाला सगळी माहिती देतील आणि जॉईन कसं व्हायचं ते समजावून सांगतील. मग मित्रांनो, मी तर तयार आहे तुम्हाला जॉईन करून घेण्यासाठी, मी तर तयार आहे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावून देण्यासाठी. काय आपण आहात तयार लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यासाठी?
जर होय तर या ठिकाणी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर बघा मित्रांनो, मूळ मुद्द्याकडे येऊयात की वीस हजार रुपयाचं भांडवल, गावरान कोंबडीचा व्यवसाय आणि पन्नास हजार रुपयांचा निव्वळ नफा दरमहा. काय हे आपलं स्वप्न पूर्ण होऊ शकतंय? होय होय मित्रांनो, शंभर टक्के आपलं हे स्वप्न या ठिकाणी पूर्ण होऊ शकतंय. पण यासाठी करायचे काय ते समजावून घेणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी काय काय करायचे तुम्हाला समजावून सांगतो. जर कळालं तर ठीक आहे, नाही कळालं तर व्हिडिओ परत पहा आणि तेवढं जरी करून नाही कळालं तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमच्या समस्या लिहून पाठवू शकतात. तर बघा मित्रांनो, आपल्याकडे भांडवल आहे वीस हजार रुपयाचं, त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायच्या चारशे रुपये प्रमाणे पंचवीस कोंबड्या, झाला दहा हजाराचा खर्च. त्यानंतर आपल्याला पाचशे रुपयाप्रमाणे चार कोंबडे घ्यायचे, झाला दोन हजार रुपयाचा खर्च, म्हणजे झाले बारा हजार रुपये, ज्यात पंचवीस गावरान कोंबड्या, चार गावरान कोंबडे आले. त्यानंतर आपल्याला दोन शंभर अंड्यांची सेमी ऑटोमॅटिक इन्क्युबेटर घ्यायची आहेत, तर हे बत्तीसशे रुपयाला एक मिळते, सहा हजार चारशेची दो चा सहा हजार चारशेची दोन इन्क्युबेटर मिळतील, म्हणजे झाला अठरा हजार चारशे रुपयाचा या ठिकाणी खर्च. आणि छोटा मोठा आपण या ठिकाणी काय करू मित्रांनो, एक शेड बनवू तेवढ्या कोंबड्यांना बसण्या उठण्यासाठी, त्यात पंधराशे सोळाशे गेले. या पद्धतीनं वीस हजार रुपयात पंचवीस गावरान कोंबड्या घेतल्या, चार गावरान कोंबडे घेतले, सेमी ऑटोमॅटिक इन्क्युबेटर घेतले, छोटा शेड तयार केला. या उपर आता खर्च जास्त करण्याची आपल्याला आवश्यकता अजिबात पडणार नाही. मग हे झालं. आता एवढ्या केल्यानंतर काय आपल्याला खरंच निव्वळ नफा पन्नास हजार मिळणार का? बघा, एक एक गोष्ट समजावून सांगतो. तर आपल्याला पंचवीस गावरान कोंबड्यांचं संगोपन केल्यानंतर दिवसाला कमीत कमी बारा अंडे मिळतात. आपण दहाच पकडून चालूया. दहानुसार जर तीस दिवसाचा हिशोब बघितला तर दहा गुणिले तीस म्हणजे तीनशे अंडे मित्रांनो. मग आपल्याला काय करायचंय की त्या ठिकाणी दहा वीस तीस चाळीस पन्नास असे पाच पाच दिवसाला अंडे गोळा करायचे. तर आणि हे अंडे एकत्र केल्यानंतर पाच तारखेला इन्क्युबेटर नंबर एक मध्ये पन्नास अंडे आणि त्याच इन्क्युबेटरमध्ये दहा तारखेला अंडे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, इन्क्युबेटर दोन नंबरचं जे त्यात पंधरा तारखेला पन्नास अंडे आणि वीस तारखेला पन्नास अंडे, आणि पहिल्या इन्क्युबेटरमधले जे पै पन्नास अंडे तर ते पंचवीस सव्वीस तारखेला निघून जातील. आणि निघून गेल्यानंतर मग त्यात तुम्ही पुन्हा पंचवीस सव्वीस तारखेला दुसरी बॅच टाकू शकतात. या पद्धतीनं मित्रांनो तुमचं चक्र चालू राहील आणि एका महिन्यामध्ये तुम्ही त्या ठिकाणी तीनशे गावरान कोंबडीची अंडी मशीनमध्ये टाकून त्या ठिकाणी पिल्ले प्राप्त करू शकाल. आता या माध्यमातून पिल्लं किती मिळतील तर बघा मित्रांनो, ऐंशी टक्क्याचा हिशोब पकडला दोनशे चाळीस पिल्लं मिळायला काही हरकत नाही. कधी पाच दहा प्लस मायनस पण मिळू शकतील, तर दोनशे तीस ते दोनशे पन्नास पकडा. आणि या असणाऱ्या पिल्लांना मोठं करत असताना तुम्हाला सांगतो तीस चाळीस दगावतील असं गृहीत धरा, नाही दगावले तर तुमचाच फायदा आहे, पण आपण पकडलेलं बरं. म्हणजे सहा महिने आपल्याला संगोपन करत असताना तीस चाळीस पिल्लं इथं दगावतील. त्यानंतर बघा मित्रांनो, दोनशेची बॅच आपल्याला सहा महिन्याने विकायला मिळेल. पहिले सहा महिने उत्पन्न व्हायचं नाही, पण एकदा सहा महिन्याचा वेळ निघून गेला की दर महिन्याला उत्पन्न मिळाले तर काहीही हरकत नाही. मग यानुसार बघा ना मित्रांनो, सहा महिन्याचा एकत्रित विचार केला तर सहा महिन्यात इन्कम नाही, पण सहा महिन्यानंतर दर महिन्याला आपण दोनशे दोनशे नग विकू शकतो. यात कोंबडी पण असतील आणि कोंबडे पण असतील. सरासरी दर जर बघितला तर पाच एकशे रुपये आपल्याला मिळू शकतो. यात एकशे पन्नास रुपयाचा खाद्य खर्च लागतो बरं का एका दिवसापासून सहा महिन्यापर्यंत पक्षी मोठा करायला. तर त्याच्यामध्ये जर आपण या ठिकाणी बघितलं तर पाचशेमधून एकशे पन्नास गेले तर तीनशे पन्नास रुपये राहतील. आपण म्हणू की कधी कमी जास्त रेट मिळाला म्हणून पन्नास रुपये सोडून दिली तर तीनशे रुपयांचा निव्वळ नफा प्रति नगामागं या ठिकाणी मिळायला काही हरकत नाही. यानुसार बघितलं तर तीनशे रुपयांचा निव्वळ नफा दोनशे रुपयानं जर आपण त्या ठिकाणी गुणाकार केला तर साठ हजाराची रक्कम तयार होती. पण मला काय म्हणायचं, आणखीन दहा हजार रुपये आकस्मिक खर्चासाठी आपण सोडून देऊ, म्हणजे आपल्याला आरामशीर पद्धतीनं इथं पन्नास हजार रुपयांचा निव्वळ नफा मिळायला काय हरकत नाही. म्हणजे अशी जर आपण उपाययोजना केली तर फक्त दहा हजार जे आहे ते रुपये सोडून द्यायचे तिथं. ते बी कसं आहे की बा भविष्यामध्ये तुम्ही जर याचा विचार केला तर हा नफा काय मी घेऊन जाणार आहे का, तर अजिबात नाही. म्हणून विचार करा की वीस हजार रुपयाचं भांडवल आणि त्या ठिकाणी आपल्या डोक्याची मेहनत आणि आपण आरामशीर दर महिन्याला कमावू शकतात पन्नास हजार रुपयांचा निव्वळ नफा. बघा कधी नफ्यामध्ये कमी जास्त होईल, पण एक गोष्ट खरी आहे, तुम्हाला निव्वळ नफा या ठिकाणी प्राप्त होत राहील. ही होती संकल्पना मित्रांनो, मी ज्याच्यामध्ये तुम्हाला समजावून सांगण्याचा आटोकाट प्रयत्न केला की तुम्ही जर गावरान कुक्कुटपालन या व्यवसायाची निवड केली आणि याच्यामध्ये जर आपण फक्त वीस हजार रुपयाचं भांडवल गुंतवलं तर तुम्ही दर महिन्याला डोक्याचा वापर करून गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून कमावू शकतात या ठिकाणी पन्नास हजार रुपयांचा निव्वळ नफा. तर मित्रांनो, ही होती संकल्पना. याबद्दल काही समस्या असतील तर कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आणि बऱ्याच जणांना माझ्यासोबत जॉईन व्हायचं, माझं मार्गदर्शन प्राप्त करायचं तर मी आहे तयार. तुम्हाला माझ्यासोबत जॉईन होऊन ट्रेनिंग करायची, मार्गदर्शन प्राप्त करायचं तर आता संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आणि ज्यांना इन्क्युबेटर खरेदी करायचं त्यांनी सुद्धा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल या ठिकाणी करून घ्या. आता इथं कॉल केल्यानंतर एक तर इन्क्युबेटर मिळून जाईल, सोबतच मित्रांनो प्रशिक्षणासाठी काय काय करायचं याची पूर्ण माहिती मिळेल. अहो अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला हे प्रोडक्शनपासून मार्केटिंगपर्यंत सगळं सहकार्य मिळणार आहे. आणि एकदा तुम्हाला सगळी बारकाईनं त्या ठिकाणी माहिती मिळत गेली तर तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कधीही कोणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. ज्यांना इन्क्युबेटर पाहिजे त्यांनी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करा. ज्यांना प्रशिक्षण पाहिजे त्यांनी सुद्धा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर फोन करा. आवडला असणार हा व्हिडिओ असं आशा बाळगतो आणि एवढंच तर तुम्हाला मागणं मागतो की या व्हिडिओला जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला.
राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून द्या. आणि सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहील. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.